नववर्षाच्या स्वागतासाठी नवी मुंबई पोलिसांनी ठिकठिकाणी सुरक्षित वाढ केली आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना मोठ्या प्रमाणात रस्त्यावर मद्यपी आणि चर्शींवर योग्य ती कारवाई करण्यासाठी पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये तयारीत आहे. नववर्षाची पार्टी करताना अनेक तरुण तरुणी ड्रग्जचं सेवन करतात. याबाबत नवी मुंबई पोलिसांनी सुरक्षेत वाढ केली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक चौका चौकात पोलिसांचा गस्त राहणार आहे. तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर गुन्हे दाखल होणार अशी माहिती नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भांबरे यांनी दिली आहे.
2025 सालाचं स्वागत करण्यासाठी नवी मुंबईचे सर्व नागरिक सज्ज झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी प्रिपरेशन्स होताना दिसत आहेत. अनेक हॉटेल्समध्ये, काही फार्म हाऊसेसवर बरीच मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याची दिसत आहेत. नवी मुंबई पोलिसांनी सुद्धा आपली कंबर कसलेली आहे. नियोजन झालेलं आहे. 31 तारखेला विशेष करून संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला मोठे मोठे कॉंग्रिगेशन्स ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी पोलिसांची मोठ्या प्रमाणात गस्त राहणार आहे. काही ठिकाणी बंदोबस्त पण राहील आहे. पॅट्रॉलिंग हे सर्वत्र राहील आहे आणि काही महत्त्वाचे जे ठिकाणं आहेत, चौक आहेत, जंक्शन्स आहेत, त्या ठिकाणी आमचे फिक्स्ड पॉईंट्स सुद्धा राहतील आहेत. या व्यतिरिक्त गोपनीय पद्धतीने पण काही कर्मचारी आणि अधिकारी हे सर्व ठिकाणी नजर ठेवून असतील. सो पनवेल, उरण ह्या साईडला काही फार्म हाऊसेस मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या ठिकाणी काही फॅमिलीज आणि काही मित्रपरिवार यांचे दरवर्षीप्रमाणे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गेट टुगेदर्स होत असतात आणि त्या ठिकाणी पण पोलिसांची नजर राहील आहे. काही पॅट्रॉलिंग्स त्या ठिकाणी पण राहतील आहेत. या निमित्ताने नवी मुंबई पोलीस सर्वांना आवाहन करते की आपण नववर्षाचं स्वागत उत्साहात कराच, पण सुरक्षित पद्धतीने सुद्धा करा, कारण नवी मुंबई पोलीस ही संपूर्ण स्ट्रेंथ सहित ऑलमोस्ट सर्वजण फील्डवर असलेले आहेत. CCTVच्या माध्यमातून सुद्धा सर्वांवर नजर ठेवून असलेले आहेत. सर्वांना सुरक्षित वातावरण देण्याचा नवी मुंबई पोलिसांचा प्रयत्न असणार आहे. विशेष करून महिला वर्गांना आणि लहान मुलांना सुद्धा आनंदाने हा नववर्षाचा जो दिवस आहे तो साजरा करता यावा. आणि विशेष करून आम्ही अपील करणार की हॉटेल्समधून जे लोक मद्यप्राशन करतात त्या लोकांनी कृपया करून गाडी चालवू नये, स्वतःचा पण जीव धोक्यात घालू नये आणि इतर रोड युजर्सला सुद्धा सेफ ठेवावं. याशिवाय जे फार्म हाऊसेसवर किंवा काही हॉटेल्समध्ये किंवा बंगल्यांवर काही जे छोटे गेट टुगेदर्स असतात त्या ठिकाणी रेव्ह पार्टी किंवा नार्कोटिक्सचं सेवन करण्याचा काही जणांचा मानस असू शकतो. तर ह्या संदर्भात नवी मुंबई पोलीस ऑलरेडी सतर्क आहे. अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने, छुप्या पद्धतीने सुद्धा आमची करडी नजर राहील आहे. बरेच इन्फॉर्मर्स आम्ही ऑलरेडी पेरून ठेवलेले आहेत. तर कृपया करून तशा स्वरूपाचा दुस्साहस कोणी करू नये. आनंदाने नववर्षाचं स्वागत करावं आणि सुरक्षित सुद्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.